नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. सार्वजनिक सुट्ट्यांबाबत राजपत्र आलेलं आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये किती सुट्ट्या राहतील सरकारी, जे की सार्वजनिक सुट्ट्या म्हणतात ज्यांना, ते किती राहतील याबद्दलचं राजपत्र आलेलं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या किती सुट्ट्या राहतील याबद्दलची माहितीसुद्धा घेऊ आणि काय फरक आहे यांच्या सुट्ट्यामध्ये आणि या सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये हे आपण बघून घेऊया. फरक जास्त नाही आहे, थोडाफारच फरक आहे. तर आपण नेमकं काय फरक आहे ते बघून घेऊया आणि कोणकोणत्या सुट्ट्या सार्वजनिक सुट्ट्या आहेत आणि जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आहेत यांना कोणत्या सुट्ट्या लागू केल्या गेल्या आहेत या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व ताईंना आता लवकरात लवकर ते राजपत्र मी दाखवून देतो. तर हेच ते महाराष्ट्र शासन राजपत्र आहे, असाधारण भाग एक, मध्य उपविभाग. तर यावर तुम्ही तारीख बघू शकता, डिसेंबर दोन पाच दोन हजार चोवीसची तारीख टाकलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे. तर यावरून आपण पुढे बघूया की किती सुट्ट्या, हे बघा खाली यांनी लिहिलेलं आहे सार्वजनिक सुट्ट्या दोन हजार पंचवीस, तिथं बघू शकता तुम्ही अधिसूचना, त्याखाली सार्वजनिक सुट्ट्या दोन हजार पंचवीस आणि इथं अनुक्रमांक आहेत आणि सुट्टीचे दिवस आहे आणि त्यानंतर दिनांक आहे, वार आहे, इंग्रजी तारीख आहे, या सर्व इथं लिहिलेल्या गोष्टी आहेत. तर त्यानुसार सुट्ट्या किती आहेत ते आपण बघून घेऊया. आणि त्यानंतर आखरी अंगणवाडी ताई जे मदतनीस ताई आहेत आणि सेविका ताई आहेत यांना किती सुट्ट्या आणि कोणत्या कोणत्या दिवशी सुट्ट्या लागू आहेत ते आपण बघूया. सर्वात आपण आपण जे सार्वजनिक सुट्ट्या आहेत ते आपण बघून घ्या किती आहेत. तर बघा, प्रजासत्ताक दिनाची एक सुट्टी आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची एक सुट्टी आहे, त्याचबरोबर महाशिवरात्रीची एक सुट्टी आहे, होळीची म्हणजे की दुसऱ्या दिवशी रंगपंचमीची एक सुट्टी आहे, गुढीपाडवाची सुट्टी आहे, त्याबरोबर रमजान ईद या दिवशीची सुट्टा सुद्धा सुट्टी राहणार आहे, सार्वजनिक सुट्टी, रामनवमीची सार्वजनिक सुट्टी राहणार आहे, त्याचबरोबर महावीर जन्म कल्याणक ज्याला आपण महावीर जयंती म्हणतो तर या दिवशीसुद्धा सुट्टी राहणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिवसाची सुद्धा सुट्टी राहणार आहे. त्याचबरोबर गुड फ्रायडे आणि गुड फ्रायडेची सुद्धा सुट्टी राहणार आहे. तर हे सार्वजनिक सुट्ट्या आहेत ज्या की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत, ज्यांना की ह्या जवळपास दहा सार्वजनिक सुट्ट्या आहेत. परंतु आता यामध्ये एक गोष्ट अशी आहे, थोडाफार बदल झालेला आहे. थोडाफार बदलाव किंवा भेदभाव एक अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्यासोबत झालेला आहे. कसा की त्यांनासुद्धा दहाच सुट्ट्या आहेत, परंतु त्या वेगळ्या दिवशीच्या आहेत. काहीच जसं दसरा झाला, त्याचबरोबर न होळी झालं, ह्या सुट्ट्या वगळता, गुढीपाडवा झालं, ह्या सुट्ट्या वगळता रमजान ईद झालं, तर या सुट्ट्या काही सुट्ट्या सेमच आहेत तारखेला, पण बाकी दुसऱ्या अलग अलग जे थोडाफार बदल झालेला आहे. मकर संक्रांतीला एक सुट्टी दिलेली आहे, त्यानंतर महाशिवरात्रीला आहे, त्यानंतर महाराष्ट्र दिनाची सुट्टी आहे, वटपौर्णिमा दिनाची सुट्टी आहे. तर ह्या बदलून दिलेल्या सुट्ट्या आहेत, पण दहाच सुट्ट्या त्यांनासुद्धा आहेत आणि दहाच सुट्ट्या सार्वजनिकसुद्धा आहेत सरकारी कर्मचाऱ्यांच्या. फक्त दिवस वेगवेगळे बदलून देण्यात आलेले आहेत. तर पहा, सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये सर्वात आधी प्रजासत्ताक दिनाची सुट्टी आहे, परंतु अंगणवाडी ताई जे आहेत, मदतनीस ताई, सेविकाताई यांना ही सुट्टी नाही आहे. तसंच त्यांना छत्रपती शिवाजी महाराज दिनाची सुट्टीसुद्धा नाही आहे. तर एकूणच काय की जे सरकारी पक्क्या जे नोकरीवर आहेत जे कर्मचारी, त्यांना जे सरकारी सुट्ट्या आहेत त्या सार्वजनिक सुट्ट्या लागू झालेल्या आहेत, परंतु अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांना वेगळ्या दहा सुट्ट्या दिल्यात आलेल्या आहेत. फक्त सार्वजनिक सुट्ट्या ज्या आहेत त्या लागू करण्यात आलेल्या नाही आहेत. त्यांनासुद्धा दहा सुट्ट्या आहेत, पण ते वेगळ्या दिवशीच्या आहेत. म्हणणं असं येते की त्यांनासुद्धा सणाच्या सुट्ट्या द्याव्या सरकारने असं वाटते, कारण की त्यांनासुद्धा सण करावासं वाटते, घरी जावंसं वाटते, परंतु त्यांना ते सुट्ट्या लागू करण्यात आलेल्या नाही आहेत, कारण की त्या सरकारी कर्मचारी नाही आहेत म्हणून. तर यासाठी तुम्हाला सरकारी कर्मचारी व्हावं लागेल आणि यासाठी सरकारी जो आदेश दिलेला आहे गुजरात हायकोर्टाने, त्याचा निर्णय लागेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, कारण की आता लवकरच तो निर्णय सर्व राज्यामध्ये लागू करणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.